ऐन सणाच्या वेळेस कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात नाशिक, चांदवड, सिन्नर येथून फुलांच्या गाड्या येत असून त्यामुळे येथील बाराही महिने व्यवसाय करणारे शेतकरी व व्यापारी यांच्या व्यवसायावर परिणाम होतो. म्हणून बाजार समितीने बाहेरून येणाऱ्या गाड्यांवर बंदी घालावी अशी मागणी फुल मार्केट व्यापारी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक काशीनाथ नरवडे, फुल मार्केट व्यापारी संघटनेचे मधुकर मासोरे, सचिन सहित बाळू गायकवाड, अतुल धुमाळ आदीसह शेतकरी व व्यापारी उपस्थित होते. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात मोठ्या प्रमाणात फुल मार्केट आहे. येथे ठाणे जिल्ह्यातील व आजूबाजूच्या परिसरातील शेतकरी व व्यापारी फुलांचा व्यवसाय करीत आहे. याबाबत फुल मार्केट व्यापारी संघटनेचे बाळू गायकवाड यांनी सांगितले की गेले अनेक वर्षांपासून आम्ही फुलांचा व्यवसाय बाराही महिने करीत आहे. या भागातील शेतकरी व व्यापारी आम्हाला बाराही महिने फुलं पुरवतात, परंतु सणाच्या वेळेस म्हणजे गौरी गणपती, दसरा व दिवाळी इतर सणांच्या वेळेस नाशिक, चांदवड व सिन्नर येथील एजंट व्यापारी फुलांच्या 400 आसपास गाड्या घेऊन रात्री येतात. बाजार समितीच्या आवारात गाड्या लावतात तर काही रोडवर गाड्या लावतात, त्यामुळे रहदारीला त्रास होतो, तसेच वाहतूक कोंडी होते. हे बाहेरचे व्यापारी ऐन सणासुदीच्या वेळेस गाड्या घेऊन येतात, त्यामुळे येथे बाराही महिने व्यवसाय करणाऱ्या शेतकरी व व्यापारी यांच्या व्यवसायावर मोठा परिणाम होतो. कारण सणासुदीच्या दिवसात चांगला व्यवसाय होत असतात. हे बाहेरून येणारे एजंट 4 दिवसात मोठ्या प्रमाणात फायदा करून घेतात. म्हणून बाजार समितीच्या संचालक मंडळांनी दखल घेऊन स्थानिक शेतकरी व व्यापारी यांच्यावर होणारा अन्याय दूर करावा व नाशिक, चांदवड, सिन्नर येथील येणाऱ्या फुलांच्या गाड्यांवर बंदी घालावी असे सांगितले.
मार्केटची परिस्थिती अशी आहे की इथं एकदम आता मंदी बाजार आहे. प्लास्टिकच्या फुलावाले प्लास्टिकची फुलं विकतात, त्याच्यामुळं आमच्या विक्रीवर परिणाम होतो. दुसरी गोष्ट अशी, इथे ऐन सीजनला शेतकरी गाड्या घेऊन येतात आणि आमच्या शेडच्या बाहेर, आमच्या दुकानाच्या बाहेर गाड्या लावून ते काही बी भाव माल विकतात. त्याचा परिणाम आम्ही बाराही महिने धंदा जो करतो त्याच्यावर होतो आणि आम्हाला खूप नुकसान सहन करावं लागतं. सीजनला सुद्धा आम्हाला 2 रुपये भेटत नाहीत. तरी याचा विचार शासनाने, बाजार समितीने करावा अशी मी बाजार समितीला नम्र विनंती करतो.
आम्ही इथे गेली 26 ते 27 वर्ष फुलांचा व्यवसाय करत आहोत. परंतु हल्ली आता एक 7-8 वर्ष, 10 वर्षापासून अशी कंडिशन खराब चालली आहे की आम्ही जर इथं बाराही महिने म्हणजे वर्षाचे 365 दिवस व्यवसाय करतो फुलाचा. परंतु ऐन सीझनमध्ये गणपती झालं, दसरा झालं, दिवाळी झाली, ह्या सीझनमध्ये नाशिक, चांदवड, सिन्नर या पट्ट्यातले शेतकरी गाड्या घेऊन येतात. रात्री ते 8:30, 9, 10 वाजता येतात आणि रस्त्यावरतीच गाड्या लावून विक्री करतात. त्यामुळे आमच्या व्यापाऱ्यांचं फार अतोनात नुकसान आणि आमच्याकडे जे बाराही महिने शेतकरी माल घेऊन येतात त्यांचेही फार नुकसान होत आहे. त्यांच्या गाड्या लावण्याच्या पद्धती फार चुकीच्या आहे आणि याच्यामुळे ट्राफिक जी होते त्याची हे फार मोठा परिणाम डायरेक्ट ठाणा CPपर्यंत त्याच्या कंप्लेंट जातात.
त्यामुळे याच्यातून कुठंतरी आम्हाला व्यापाऱ्यांना न्याय मिळावा ही आमची प्रशासनाकडे मागणी आहे आणि बाजार समितीकडे सुद्धा मागणी आहे.
गाडी बंद झाली पाहिजे, ती बंद झाली.
Bureau report, Janshakti, Kalyan.